नमस्कार मित्रांनो, राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकरच जाहीर होण्याची शक्यता असल्याने राजकीय हालचालींना वेग आला आहे. नेते मंडळी आपल्या राजकीय गणितांनुसार आणि समीकरणानुसार पक्षांतराची तयारी करत आहे. आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपमध्ये मेगा भरती सुरू झाली आहे. मोठ्या प्रमाणावर नेते, माजी नगरसेवक, माजी उपमहापौर यांच्यासह काही दिग्गज नेत्यांना भाजपमध्ये जाण्याचा वेध लागले आहे. भाजपमध्ये जाण्याचे वेड लागले आहेत. सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी पुन्हा एकदा महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकीपूर्वी मोठा धमाका केला असून काल रात्री जिल्ह्यातील 4 माजी आमदारांची मुख्यमंत्र्यांसोबत वर्षावर बैठक झाल्याचे समोर आले आहे. हा धमाका करताना मित्रपक्ष असणाऱ्या अजितदादा गटालाही गोरे यांनी धक्का दिला असून दिवाळीपूर्वी किंवा दिवाळीमध्ये हा प्रवेश सोहळा करण्याच्या हालचाली वेगात सुरू आहेत. दरम्यान पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी वृत्ताला दुजोरा दिला असून जिल्ह्यातील अनेक बडे नेते भाजप प्रवेशाच्या वाटेवर असल्याचे संकेत दिले आहेत. दरम्यान सोलापुरातील विविध पक्षातील अनेक दिग्गज नेत्यांचा लवकरच भाजपमध्ये प्रवेश होणार असल्याची माहिती समोर आली आहे. माजी उपमहापौर काळे, माजी उपमहापौर दिलीप कोल्हे यांच्यासह अनेक माजी नगरसेवकांचा भाजपमध्ये प्रवेश होणार आहे. एवढंच नाही तर पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी महापालिका व जिल्हा परिषद निवडणूक डोळ्यासमोर ठेवून विरोधी पक्ष व मित्र पक्षांना अनेक धक्के देण्याची तयारी सुरू केली असून त्याचाच हा मोठा धमाका काल झाला आहे. याचा मोठा फायदा सोलापूर लोकसभेसह जिल्हा परिषद निवडणुकीत भाजपला मिळणार आहे. मात्र या बातमीमुळे संपूर्ण राजकीय वर्तुळात एकच चर्चा रंगली आहे आणि अजित पवार गटाला मोठा धक्का बसणार असल्याची शक्यता देखील वर्तवली जात आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.